श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आयुष्यात खूप श्रीमंत होण्यासाठी फक्त एक तुरटीचा खडा या ठिकाणी ठेवायचा आहे. या ठिकाणी जर आपण हा तुरटीचा खडा ठेवला तर आपल्या घरामध्ये खूप सारा पैसा येऊ लागेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल. घरामध्ये श्रीमंतीचे योग तयार होतील आणि आपल्याला कधीही पैशांची कमतरता पडणार नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये हाच उपाय मी तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल, मदतगार वाटत असेल तर इतरांपर्यंत शेअर देखील करा. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, भरपूर कष्ट मेहनत करून देखील आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. काही वेळेस आपल्याला असं वाटतं की आपण एवढी मेहनत करत आहोत परंतु त्याचा जे फळ आहे, ते जे मोबदला आहे तर तो आपल्याला व्यवस्थित मिळत नाही. तर पहा, प्रत्येकाला पैसा हा हवा असतो. माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येकाला पैसा हा हवा हवा असा आहे. असं कोणी नाही की ज्याला पैसा हा नको आहे. बऱ्याच जणांकडे पैसा हा गरजेपुरता असतो असं अजिबात नाही. बरेच जण कर्जामध्ये डुबलेले असतात आणि हे कर्ज फेडता फेडता त्यांचं पूर्ण आयुष्य निघून जातं, परंतु त्याचे ते कर्ज हे फिटले जात नाही. त्याचबरोबर बऱ्याच जणांकडे पैसा असतो पण तो अगदी पुरेसा असतो असं अजिबात नाही. यामुळेच बघा, आपण जर असे पैशासंबंधित काही उपाय जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला नक्की प्राप्त होईल. आता पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त दहा रुपये खर्च करायचे आहेत. तुरटी हा असा पदार्थ आहे तो प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि जरी तुमच्या घरामध्ये नसेल तर तो तुम्ही अगदी दहा रुपयाची तुरटी ही विकत घेऊन येऊ शकता. तुरटीचे अतिशय प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये पैसा हा भरभरून यायला लागेल. आपल्या घरातली दारिद्र्य, गरिबी, कर्ज हे सर्व दूर होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज मी सांगणार आहे आणि यामुळे तुम्ही तुमच्या जीवनाचा खरा आनंद हा घेऊ शकता. तर पहा, पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे तुमच्या स्वतःसाठी. तुमच्या पैशांचं पॉकेट म्हणजे पर्स तुमची नेहमी खाली राहत असेल, तुमचा खिसा नेहमी खाली राहत असेल तर पहा कसं होतं की आपण एखादी वस्तू घ्यायला गेलो की आपल्याला जिथे पाचशे रुपये खर्च करायचे तिथे आपण हजार रुपये खर्च करून येतो, म्हणजे आपल्याकडून जास्तीचा पैसा खर्च होतो. याचा अर्थ असा की आपल्याकडे लक्ष्मी ही प्रसन्न आहे परंतु ती स्थिर नाही. लक्ष्मी आपल्याकडे असणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ती आपल्याकडे स्थिर राहणं तेवढंच महत्त्वाचं असतं. ही तुरटी जी आहे तर ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याची आणि आपल्या घरामध्ये आकर्षित करण्याची क्षमता ह्या तुरटीमध्ये असते. त्यामुळे तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये एक तुरटीचा खडा हा ठेवायचा आहे. यामुळे तुमची जी पैशांची कमतरता आहे तर ती हळूहळू दूर होऊन जाईल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा काही लोकांवर भरपूर असं कर्ज होतं. हे कर्ज गाडीचं असेल, लग्नाचं असेल किंवा जमिनीचं असेल, घराचं असेल, कोणत्याही बाबतीतलं हे कर्ज असू द्या. या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना तुरटीने दात घासायचे आहेत. तुरटीने जर आपण दात घासले तर पैशासंबंधित ज्या समस्या आहेत तर त्या दूर होऊ लागतात. आणि बघा, हा उपाय तुम्ही एकदा करून पहा. हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मक बदल झालेले जाणवतील. परंतु हा उपाय जो आहे तो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. सकाळी किंवा दिवसभरामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. यानंतर तुम्हाला पुढचा उपाय जो करायचा आहे तो म्हणजे कर्जमुक्ती होण्यासाठी. जसं की आपल्या घरामध्ये पैसा आला तर तो आपल्याकडे स्थिर राहत नसेल, आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आपला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर निघून जात असेल तर अशा वेळी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि तो तुरटीचा खडा एका प्लेटमध्ये ठेवून त्या प्ले तुरटीच्या खड्यावरती तुम्हाला सात वेळा कुंकू टाकायचा आहे. यानंतर हा तुरटीचा खडा उचलून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकता. हा जो खडा आहे तर तो घरामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम करतो आणि संपत्ती आपल्या घरामध्ये साठत जाते आणि यामुळे आपल्या घरातला जो कर्ज कर्ज आहे तर ते मुक्त होते. त्याचबरोबर सगळ्यात जास्त नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते ते ठिकाण म्हणजे बाथरूम. आणि पहा, ही जी नकारात्मकता असते तर ती आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या ही आणत असते. घरात नेहमी नकारात्मकता असते, त्यामुळे घरामध्ये नेहमी कटकटी, भांडणं, नजरदोष यासारख्या गोष्टी घडत असतात. कुटुंबाच्या आरोग्यावर देखील नकारात्मकता जी आहे तर ती पडत असते आणि यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या घराची कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर पहा, आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही पंती घेऊ शकता किंवा मातीचं भांडं असेल ते घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि ते भांडं तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये ठेवायचं आहे. हा तुरटीचा खडा बाथरूममध्ये ठेवल्याने आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ लागतात. हा उपाय केल्याने देखील घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि कुटुंबातील सर्व दोष अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. यानंतरचा पुढचा व्य उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्या व्यक्ती व्यवसाय करतात, ज्यांची स्वतःची दुकाने आहेत, तर तुमची एखादी गाडी असेल, काही व्यवसाय असेल, काही तुमचे छोटं मोठं दुकान असेल, कोणत्याही प्रकारचा व्यवसाय असेल, तुमच्या व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी, तुमचा व्यवसाय चांगला चालण्यासाठी तर पहा, तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये एक तुरटीचा खडा बांधायचा आहे आणि त्यानंतर हा क खडा बांधलेला तुम्हाला तुमच्या दुकानाचा जो व्यवसायाच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचा मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरती तुम्हाला हा खडा बांधायचा आहे. यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुमच्या व्यवसायामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, पैशाच्या अडचणी ह्या देखील दूर होतील. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं घडतच नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुम्हाला नेहमी आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असेल, कुटुंबामध्ये तुमचे जे संबंध आहेत ते बिघडलेले असतील, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तुम्हाला कोणत्याही कामात यश प्राप्त होत नसेल, तुमच्या मागं सतत कटकटी लागलेल्या असतील तर तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज आंघोळ करताना तुरटीचे काही खडे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे पा या पाण्याने तुम्हाला रोज आंघोळ करायचे आहे. असं रोज केल्याने तुमच्या जीवनातील ज्या बी समस्या असतील तर त्या हळूहळू दूर व्हायला लागतात. तुमच्या शत्रूंचा नाश होतो आणि तुमच्या नेहमी कामामध्ये तुम्हाला यश हे प्राप्त होते. तर पहा, असा हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुरटीचे मी जे बी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत त्या जशा तुम्हाला समस्या आहेत त्यानुसार तुम्ही हे उपाय करू शकता. तर पहा, अगदी प्रभावशाली उपाय मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय आवर्जून करून पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.